हे महागाई करणारे, आपल्या पोरी बाळांच्या इज्जतीशी खेळणारे अशा लोकांना दरवाजामध्ये उभं करू नका.
नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल.
मला आठवतं टीव्हीवर काकू पण एक यायची, असं एवढं एवढं तोंड करून म्हणायची, महंगाई करने वालो जनता तुम्हें माफ नहीं करेगी. त्या बाईला मी पाच वर्ष शोधते शोधते शोधते, काकूच कुठं मिळत. एवढी महागाई झाली हो, केवढी महागाई झाली. नमिता, त्या बाईचा खांदा निखळला होता एक पूर्ण. त्या बाईच्या डोक्यावर परिणाम झाला की हे माझ्यासोबत काय झालं. अहो, सरकारची जबाबदारी नाही. लोक काय, सरकार काय म्हणतं, नाही नाही ही सामाजिक विकृती. अरे सामाजिक विकृती, पोलीस काय करतायत? लोकांना भीती कशी वाटत नाही? कसं काय चालत्या बाईच्या तुम्ही कपड्याला हात लावता, मुलीला तुम्ही त्रास देता? बलात्कार, सामूहिक बलात्कार आणि बलात्कार त्या बायकांच्या मर्जीने होतात का? जबरदस्ती केली जाते त्यांच्यावर. बलात्कार फक्त बाईच्या शरीरावर होत नाही, तिच्या अख्ख्या जीवनावर होतो, तिच्या कुटुंबावर होतो. हे असले खोटे बोलणारे, अशा पद्धतीने आपल्याला फसवणारे, हे महागाई करणारे, आपल्या पोरी बाळांच्या इज्जतीशी खेळणारे अशा लोकांना दरवाजामध्ये उभं करू नका.
निवडणुकीचे दिवस, आम्ही रात्र रात्र फिरतोय, काँग्रेसकडनं पार्ट्या दिल्या जात आहेत. मी माझ्या सगळ्या ताईंना आवाहन करते, आज माझे भाऊ बसलेत त्यांनाही सांगते, बाबांनो आणि बहिणींनो, तुम्ही नवऱ्याला सांगायचंय आणि तुम्ही ऐकायचंय माझं. खा कुणाचं पण मटण, पण दाबा कमळाचं बटन, हे विसरू नका. हे मला तुम्हाला सांगायचंय. माझ्यासोबत एकदा सगळे म्हणाल का? म्हणाल का सगळे? माझ्या मागे म्हणाल? मी म्हणते माझ्या मागे म्हणा, नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और कमल का फूल, नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. एवढं सांगते.